कथा, संघर्ष आणि प्रेमाच्या जुन्या गाठी. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. माझं नाव पूजा आहे आणि आज मी तुम्हाला माझ्या जीवनातील एका अनोख्या अनुभवाबद्दल सांगणार आहे. मी एका लहान गावात जन्मले आणि वाढले. माझ्या कुटुंबात 4 बहिणी आहेत आणि त्यामुळे मी लहान वयातच घरातील जबाबदाऱ्या उचलण्यास प्रवृत्त झाले. माझं शिक्षण 8वी पर्यंत झालं, पण गावात शाळा नसल्यामुळे माझं शिक्षण थांबलं. शिक्षण थांबल्यानंतर घरच्या आर्थिक परिस्थितीमुळे मला गावातील इतर लोकांच्या रानात कामाला जावं लागलं. आमच्या कुटुंबाची परिस्थिती साधारण होती, त्यामुळे पुढील शिक्षण देणं शक्य नव्हतं. यामुळे मला खूप वाईट वाटत होतं, परंतु परिस्थितीला सामोरं जाण्याशिवाय काही पर्याय नव्हता. आमच्या 3 बहिणींची लग्न झाली नव्हती, त्यामुळे माझं लग्न होईपर्यंत मला कामाला जावं लागणार होतं. शेतीत गेल्यानंतर दिवसभर खूप काम करावं लागायचं, म्हणून संध्याकाळी घरी येताना माझा अंग दुखत असे. शाळेत असताना मला कामाची सवय नव्हती, त्यामुळे हा अनुभव खूप कठीण होता. ज्यांच्या शेतीत मी काम करत होते ते आमचे साहेब राजू काका खूप चांगले होते. त्यांची पत्नी सतत आजारी राहत असल्यामुळे ती रानामध्ये येऊ शकत नव्हती, त्यामुळे राजू काकांना रोज कामावर यावं लागायचं. त्यांच्याकडे खूप जमीन होती आणि ते घरात श्रीमंत होते. त्यांच्या 2 मुलांचा शिक्षण शहरात चालला होता, त्यामुळे ते घरच्या कामात माझ्यावर विश्वास ठेवत. राजू काकांचा स्वभाव खूप प्रेमळ होता. त्यांना माझा स्वभाव आणि दिसणं आवडत होतं, त्यामुळे ते मला इतर मजुरांपेक्षा हलके काम देत आणि माझी विशेष काळजी घेत होते. राजू काका रोज रानात येत होते आणि माझी चौकशी करत होते. त्यांची काळजी मला खूप आनंद देत असे. एक दिवस मी खोपीत पाणी पिण्यासाठी गेले, तेव्हा राजू काका खोपीत बसले होते. मी त्यांना विचारलं की तू का आलेस? तेव्हा त्यांनी मला विचारलं की तुला पाणी हवं का, आणि त्यांनी मला चक्कीचा पाकीट दिला. त्या दिवशी त्यांनी मला माझ्या वयाबद्दल विचारलं. मी त्यांना सांगितलं की मी 14 वर्षांची आहे आणि आता 15 चालू झाला आहे. राजू काकांनी विचारलं, मग तू कॉलेजला का जात नाहीस? मी त्यांना सांगितलं की माझी 8वी झाली, मला 70% मार्क आले, पण घरची परिस्थिती अशी आहे की वडिलांना मला पुढे शिकवणं शक्य नाही. त्यांची काळजी ऐकून त्यांना वाईट वाटलं. त्यांनी मला आश्वासन दिलं की जर मला शिक्षणाची इच्छा असेल तर ते त्याचा खर्च उचलायला तयार आहेत.
पण मी त्यांना सांगितलं की नको, तुम्ही जर माझ्या शिक्षणाचा खर्च केला तर माझ्या वडिलांना तो कमीपणा वाटेल. यामुळे राजू काकांनी माझा निर्णय मान्य केला. ते माझ्यावर खूप प्रेम करायचे आणि मला कामात मदत करत होते. एके दिवशी मी शेतात असताना मला खुरप्याची गरज भासली. मी खोपीत गेले, पण खोपीचं दार बंद होतं. मी खोपीच्या पाठीमागे एक खिडकी पाहिली आणि आतमध्ये झुकून पाहिलं. तेव्हा मी राजू काकांना हात धोतरा घालून हलवताना पाहिलं. हे पाहून मला धक्का बसला. राजू काकांनी लगेच माझ्याकडे लक्ष दिलं आणि मला बाहेर येण्यास सांगितलं. त्यांनी मला सांगितलं की तू जे काही पाहिलं आहेस ते कुणाला सांगू नकोस, नाहीतर माझी बदनामी होईल. त्यांनी मला आश्वासन दिलं की मला हवं ते ते देतील, पण ही गोष्ट आपल्या जवळ ठेवण्यास सांगितलं. मी त्यांना विचारलं, तुम्ही विवाहित आहात, मग असं का करताय? त्यांनी मला सांगितलं की माझी पत्नी सतत आजारी असते, त्यामुळे त्यांना हे सर्व करावं लागतं. त्यांची ही अवस्था पाहून मला त्यांची कीव आली. मी काही विचार न करता त्यांच्यासमोर झोपले आणि सांगितलं, तुम्हाला काय करायचं ते करा. राजू काका म्हणाले, नको, तुला त्रास होईल. पण मी त्यांना सांगितलं की मला काही त्रास होणार नाही. त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि आमचं नातं आणखी गडद झालं. अशा प्रकारे आम्ही एकमेकांना आनंद देत राहिलो. राजू काकांनी मला खूप काही शिकवलं आणि माझ्या जीवनातल्या संघर्षांना सामोरं जाण्याची ताकद दिली. आता मी रानात येताना त्यांच्यासोबत राहायला आणि काम करायला आनंदित होते. या सर्व अनुभवांनी मला एक गोष्ट शिकवली की जीवनातल्या संघर्षांमध्ये प्रेम आणि सहानुभूती महत्त्वाची असते. राजू काकांच्या मदतीने मी माझ्या जीवनाची दिशा बदलली आणि एक नवीन आशा मिळवली. माझ्या या कथा तुम्हाला आवडली असेल अशी आशा आहे. कृपया या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.